नमस्कार, मी vinod rathod, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला लोकसभा अध्यक्ष स्पीकर ऑफ लोकसभा याबद्दल माहिती घ्यायची आहे. रिसेंटली तुम्ही विचार केला तर लोकसभा अध्यक्षाची निवडही झालेली आहे. लोकसभा अध्यक्ष म्हणजे काय, लोकसभा अध्यक्षाचं कार्य काय काय आहे आणि भारतीय राज्यघटनेमधला हा एक महत्त्वाचा घटक आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी याच्यावरती प्रश्न हे येत असतात. तुम्ही बघितलं असेल, जेव्हा पहिली महिला लोकसभा अध्यक्ष झालेल्या होत्या मीरा कुमार, त्यांच्यावरती त्या वर्षी सगळ्या क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न हा आलेला होता. तर आज आपल्याला सेशनला सुरुवात करू आपण. लोकसभा अध्यक्ष इथे बघू शकता तुम्ही, लोकसभा अध्यक्ष स्पीकर ऑफ लोकसभा. लोकसभा अध्यक्षाचे पद आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये एक महत्त्वपूर्ण पद आहे, फार महत्त्वाचं पद आहे लोकसभा अध्यक्ष स्पीकर. काही काही ठिकाणी फक्त स्पीकर शब्द वापरलेला असतो, तरी लोकसभा अध्यक्ष, काही ठिकाणी सभापती पण शब्द आहे, तोही लोकसभा अध्यक्ष. लोकसभेचे सदस्य आपापल्या मतदारसंघांचे प्रतिनिधित्व करीत असतात, मात्र लोकसभेचे अध्यक्ष पूर्ण सभागृहाच्या प्राधिकारांचे प्रतिनिधित्व करतात. समजा एखादी खासदार असेल, फॉर एक्झाम्पल नाशिकचा खासदार, तर नाशिकचं प्रतिनिधित्व करत असतात, परंतु हे संपूर्ण खासदारांचे प्रतिनिधित्व हे करत असतात. त्यानंतर कलम त्र्याण्णवमध्ये लोकसभा अध्यक्ष सांगितलेला आहे, त्यांची निवड. कलम चौसष्टमध्ये राज्यसभा अध्यक्ष आणि कलम एकोणनव्वदमध्ये राज्यसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. आता कलम चौसष्टमध्ये राज्यसभा अध्यक्ष म्हणजेच कोण, तर उपराष्ट्रपती. त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये हे पद निर्माण झालेले आहे, स्पीकर ऑफ लोकसभा. एकोणीसशे एकोणपन्नासपासून हे पद काय झालेलं आहे, निर्माण झालेलं आहे. पुढे बघूया आपण यांची निवड कशा पद्धतीने होत असते. निवड साधी साधी बघा, आपण तुम्ही ग्रामपंचायत वगैरे बघितलं, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जे आपण सदस्य निवडून देतो त्यांच्यामधूनच निवड यांची होत असते. तसं जे काही खासदार आहे, नवीन निवडून आलेल्या लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनात त्यांची निवड ही होत असते, अध्यक्षांची निवड. लोकसभाची नवीन निवडणूक असते, त्यानंतर निवडणूक असल्यानंतर तुम्ही बघितलेलं आहे की संपूर्ण मंत्रिमंडळ आपलं स्थापन झालेलं आहे आणि पहिलं अधिवेशन असतं, त्या पहिल्या अधिवेशनमध्ये त्या पहिल्या अधिवेशनामध्ये यांची निवड केली जाते. तोपर्यंत जो अध्यक्ष आहे प्रोटेम स्पीकर किंवा प्रोटेम, जो जुना अध्यक्ष आहे, हंगामी अध्यक्ष, तोच कंटिन्यू टेन्युअर हा पूर्ण करत असतो जोपर्यंत नवीन येत नाही तोपर्यंत. अध्यक्षस्थान सदस्यामधून एकाची साध्या बहुमताने निवड केली जाते. सदस्य सदस्य असतात म्हणजे जे खासदार आहेत त्यांच्यामधून एकाची साध्या बहुमताने निवडणूक तारीख राष्ट्रपतींमार्फत निश्चित केली जाते. कोणत्या दिवशी निवडणूक घ्यायची राष्ट्रपतींमार्फत तारीख निश्चित केली जाते. अध्यक्ष सरकारी पक्षातील असतो, साहजिक आहे, ज्यांची सत्ता आहे त्या सत्ताधारी पक्षातील अध्यक्ष असतो. इतिहासात प्रथमच एकोणीसशे शहाण्णवमध्ये अकराव्या लोकसभेचे अध्यक्ष पी ए संगमा व विरोधी पक्षातील काँग्रेस सदस्यांची बिनविरोध निवड झालेली होती. याच्यामध्ये फार कमी वेळेस विरोधी पक्षाचे होत असतात, इतिहासात एक वेळेसच झालेलं आहे, पुन्हा असं झालेलं नाही. एकोणीसशे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव काम केले, त्या दरम्यान दोन सरकार बदललेलं आहे, दोन प्राईम मिनिस्टर झालेले आहे, H D Deve Gowda, I K Gujral हे दोन प्राईम मिनिस्टर त्या काळामध्ये झालेले आहे. पुढची माहिती बघू आपण, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची माहिती आहे. त्यांचा कालावधी आहे टेन्युअर, तो साधा साधा एक विचार केला आपण तर लोकसभेचा कालावधी तेवढा त्यांचा कालावधी असतो, लोकसभे इतकाच असतो, परंतु नवीन अध्यक्ष मिळत नाही तोपर्यंत जुने अध्यक्ष असतात. प्रोटेम स्पीकर तुम्ही बघितलं असेल, प्रोटेम स्पीकरची निवड केलेली होती. कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचं की रिसेंटलीच आता जे आपले बिर्ला आहे, om birla, त्यांच्या आधी प्रोटेम स्पीकरची निवड केलेली होती, त्यांचं नाव काय आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. प्रोटेम स्पीकर म्हणजे काय, तर तेवढ्या टेन्युअरसाठी कालावधी तर भरून जात असतो तो, कालावधी संपल्यानंतर जोपर्यंत नवीन अध्यक्ष बनत नाही तोपर्यंत प्रो प्रोटेम स्पीकर त्या ठिकाणी काम करत असतो. भूमिका, अधिकार व कार्य, रोल, पॉवर अँड फंक्शन. लोकसभा बैठकांचे अध्यक्षस्थान भूषविणे, लोकसभा सदस्यांना प्रश्न विचारण्याची परवानगी देण्याचा अधिकार, गणसंख्येच्या अभावी सभागृह तहकूब करणे, सभा निलंबित करण्याचा अधिकार आहे त्यांना. समजा पाहिजे तेवढे सदस्य, गणसंख्या असते, कोरम आहे वन बाय टेन, एवढे सदस्य जर नसतील सभागृहामध्ये तर सभागृह बरखास्त करण्याचा, तहकूब करण्याचा त्यांना अधिकार आहे. कास्टिंग वोट, निर्णायक मत देतात ते. बघा जेव्हा जॉईंट सेशन असतात, जॉईंट सेशनमध्ये किंवा सिंगल सेशन असेल त्यावेळेस ते आधी वोट कधीच करत नाही, संपूर्ण वोटिंग झाल्यानंतर ते वोट करत असतात. आणि समजा समान मते पडली तर समान मते पडल्यानंतर त्यांचा अधिकार असतो कुणाला वोट द्यायचं, कारण ते ज्यांना वोट देतील ते जिंकणार आहे, म्हणून कास्टिंग वोट, निर्णायक मत ते देत असतात, हे महत्त्व आहे त्यांच्यासाठी. नेक्स्ट, जॉईंट सेशन आत्ताच आपण चर्चा केलेली आहे. संयुक्त अधिवेशन असते लोकसभा आणि राज्यसभेचं जॉईंट सेशन, संयुक्त अधिवेशन. संयुक्त अधिवेशन अध्यक्षस्थान कोण भूषवतात, भरपूरच प्रश्न आलेला आहे. संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात तर लोकसभेचा अध्यक्ष. सामान्य किंवा वित्तीय विधेयक पारित करतेवेळी दोन्ही सभागृहांमध्ये मतभेद झाल्यास राष्ट्रपती संयुक्त अधिवेशन बोलावितात. एखादे विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार अध्यक्षांना असतो, त्यांचा निर्णय याच्यावरती अंतिम आहे. याच्यावरती पण फार वेळेस प्रश्न आलेला आहे, एखादी विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही हा ठरवण्याचा अधिकार कुणाला असतो. पक्षांतरांच्या कारणांमुळे लोकसभेच्या अध्यक्षांच्या अपात्रतेबाबत निर्णय देण्याचा अधिकार. पक्षांतरबंदी जो कायदा लागू केला जातो त्या पक्षांतरबंदीबाबत निर्णय देण्याचा अधिकार त्यांचा असतो आणि पक्षांतरबंदी कायद्याला ते अपवाद आहेत, हे लक्षात ठेवा, त्यांच्यावर त्या कायदा लावला जात नाही. पक्षांतरबंदीची घटनादुरुस्ती झालेली होती एकोण बावन्नवी घटनादुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी दहाव्या परिशिष्टामध्ये समाविष्ट केलेला आहे पक्षांतरबंदी, अँटी डिफेक्शन लॉ. नेक्स्ट, बघा, पहिले अध्यक्ष, फार वेळेस यांच्यावरती प्रश्न आलेला आहे. लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण तर ग वा मावळणकर, फार वेळेस प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पहिला महिला अध्यक्ष पंधरावी मीरा कुमार. नेक्स्ट पण महिला अध्यक्ष होत्या सुमित्रा महाजन आणि om birla हे आधीचे अध्यक्ष होते, आत्ता पण om birlaच आहे. दोन हजार एकोणीस ते चोवीसमध्ये om birla अध्यक्ष होते आणि आता दोन हजार चोवीसपासून पुढे कुठपर्यंत असतील त्यांनाच माहिती, om birla हे अध्यक्ष आहे. चालेल. तर लोकसभा अध्यक्ष, स्पीकर ऑफ लोकसभा याच्याबद्दल आपण माहितीही घेतलेली आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेच, त्यातल्या त्यात एक नॉलेज म्हणून पण महत्त्वाचे आहे आणि राज्य Bhartiy Rajyaghatana चा एक महत्त्वाचा घटक आहे. Thank you, धन्यवाद.